गौरी गणपती सणांच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी तुमच्यासाठी गौरी गणपती बेस्ट उखाणे घेऊन आलेले आहे. ते पाहण्याआधी तुम्हा सर्वांचे एस एस भाग्यश्री चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. गणपती बाप्पा सर्वांच्या पूर्ण कर इच्छा, रावांचे नाव घेते, सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गौरी गणपतीच्या आगमनाने सजली आज धरती, रावांचे नाव घेऊन करते आज आरती. सोनमोत्यांच्या पावलांनी आली अंगणी गौराई, रावांना जन्म देणारी धन्य ती आई. नाकात नथ, पायात जोडवी, पैठणी नेसले लक्ष्मीसारखी, कानात कुड्या, हातात पाटल्या, बांगड्यामध्येच किणकिणती, वेणीत खोपा, नऊकडी नऊवारी साडी, कपाळी चंद्रकोर कोरलेली, भांगात कुंकू, हातात तोडे, गळ्यात चंद्रहार, मनी शोभतो सत्रात लक्ष्मीचं. लक्ष्मीचे स्वागत करते आणि रावांचे नाव घेऊन गौराई पूजन करते. भरजरी साडीला साजेस जरतारी खण, रावांचे नाव घेते, आज आहे गौरी पूजनाचा सण. आम्रवृक्षाच्या छायेत कोकिळा करते गुंजन, रावांसोबत करते मी गणपती बाप्पाचे पूजन. गौराईची आरास सर्वांना पडली पसंत, रावांमुळे फुलला जीवनात वसंत. चतुर्थीला वाहते गणपतीला एकवीस हराळी, रावांचे नाव घेते वैजनाथाचे नाव आहे परळी. मेघमल्हार बहरतात श्रावण सर कोसळते, रावांचे नाव घेऊन मंगळागौरीची पूजा करते. सोनपावलांनी आली आमच्या घरी गौरी माता, रावांचे नाव घेते गौराईसाठी आरती गाता. लालबागचा राजा आहे मुंबईची शान, रावांचे नाव घेताना मला फार वाटतो अभिमान.
विघ्नविनाशक गणेश देवा, भावभक्तीचा हृदयी ठेवा. रावांचे नाव घेते बाप्पा तुझी मी आयुष्यभर करीन सेवा. स्वर्गीय नंदनवनात सोन्याच्या केळी, रावांचे नाव घेते गौरी पूजनाच्या वेळी. भरजरी साडी जरतारी खण, रावांचे नाव घेते गौराईचा सण. संसाराच्या रथाचे प्रेम आणि विश्वास सारथी, रावांसोबत करते मी गौराईची आरती. गौरी गणपतीचे उखाणे तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गौरी गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.